काचाचे काउंटर आलेले आहेत. एक नंबरमध्ये काचाचे काउंटर आले. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. ए वन क्वालिटीमध्ये काचं फिटिंग वगैरे करून मिळेल. एक नंबर कंडिशनमध्ये तीन फूट, चार फूट राप वगैरे सगळं आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये काचाचे काउंटर आलेले आहेत. काच बसवायचे राहिलेले, काच बसवून मिळतील. काचाचे काउंटर आलेले आहेत. चार फूट, तीन फूट, सहा फूट, आठ फूट, बारा फूट. रॅकचा भरपूर स्टॉक आलेला आहे. तीन फूटमध्ये काउंटर आलेले आहेत, चार फूटमध्ये काउंटर आलेले आहेत, एलमध्ये काउंटर आलेले आहेत. लावा ताकद, रफ अँड टफ माल आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स भरपूर दिवस झाले व्हिडिओ नव्हते, कस्टमर म्हणत होते. यूट्यूबला पाहत असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर. फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करून घ्या. गर्डरचा माल भरपूर आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. अजून भरपूर स्टॉक आलेला आहे. संध्याकाळी काचाचे अजून भरपूर स्टीलमध्ये काउंटर येणार आहेत. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. ए वन क्वालिटीत माल आलेले आहे. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. अरे वेगवेगळे लावा, साईज वेगवेगळ्या लावा. सात फूट, आठ फूट, पाच फूट. गणा लागली तर ही गाडी पुढे घ्या. काचाचे काउंटर आलेले आहेत. काचासाठी वेटिंगवर सोफा सेट आलेले आहेत. एलमध्ये एलमध्ये सोफा सेट आलेले आहेत. भरपूर स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. खुर्च्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. काचाचे काम. परत फ्रीज स्टँड दोनशे रुपये फक्त. या ओपन रेट अकराशे रुपयाला चार, एक वर्ष गॅरंटी, पीस टू पीस. लवकर येण्याला प्राधान्य. चला, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बैठकी आलेले आहेत. फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ए सीचा माल लवकरच येणार आहे, अजून आलेला नाही आहे. रॅकमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये.
तो मैं नहीं पहचानता वो.
शंभर रुपयाला तीन बॉटल, शंभर रुपयाला तीन बॉटल. त्याच्यानंतर सोफा सेटमध्ये एलमध्ये कलर डिझाईन बघून घ्या. सोफा सेटमध्ये एलमध्ये कलर डिझाईन बघून घ्या, आरामशीर बघा. लाईक शेअर सबस्क्राईब करणाऱ्याला यावर्षी पंचावन्न इंची टी व्ही व एक आयफोन फिफ्टीन आहे. आरामशीर, हात नका लावू मावशी, फक्त लांबून पहा. लग्नात आंदन देण्यासाठी एक नंबर. कपाटाचा माल भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
ड्रेसिंग टेबल आलेले आहेत.
बसा नाश्ते.
हॉटेल टेबल आलेले आहे.
ये इकडे बसा ना.
ये इधर बैठो ना, इधर अंदर बैठो ना,
पाणी उधर.
बैठो ये डायनिंग टेबल पे. कलर डिझाईन बघून घ्या. कपाटची ऑफर चालू आहे. सतरा हजारात कपाट, त्याच्यावर तुम्हाला सोफा सेट घरपोच, सोफा दोन खुर्च्या फ्री.
हो, आहे ना, या ना.
भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्याला जाण परफेक्ट.
चालला का?
सी सी टी व्ही कॅमेरे आलेले आहेत, wifi C C T V कॅमेरे. त्याच्यानंतर आपलं प्रोजेक्टर आलेले, ड्रोन आलेले आहेत, मिनी मिक्सर आलेले आहेत. ॲपलचा ऑल इन वन डेस्कटॉप आलेला आहे. हे चालू करून द्यायचं होतं ना. पंख्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे, हजार रुपये, एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी. टीव्यांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टी व्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी. लावा ताकद. रफ अँड टफमध्ये आलेले आहे. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
हे एक जागा कांदे तिकडं.
कॅनच घेऊन जा तिकडे.
म्हणजे डबल इकडे यायचं काम काय? काम झालं इकडे की इकडे. कसे शंभर वर्ष जगसाल तुम्ही काय?
त्याच्यानंतर शॉर्ट कूलरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, नव्वद लिटर वगैरे. पलंग पलंग पाहिजे आहेत का कुणाला शेतात न्यायसाठी? तीन बाय सहामध्ये शेगाव संस्थानचे आलेले आहेत. गजानन महाराज शेगाव संस्थानचे टेबल आलेले आहेत. नाव वगैरे बघून घ्या. फक्त साठ रुपये किलो ओपन रेट आहे. टाक्याचा माल भरपूर आहे, पाण्याचा टाक्याचा माल भरपूर आहे. ऑफिस चेअर भरपूर अवेलेबल आहे. भरपूर दिवस झाले व्हिडिओ आलेला नव्हता. सोलार प्लेट चालू सोलार प्लेट आलेले आहेत. सोलार प्लेट आलेले आहेत. ऑफर दहा पीस फक्त बारा हजार रुपयात. चेक करून मिळतील, सगळं करून मिळेल. ओके कंडिशनमध्ये चालू चेक करून मिळेल. दहा पीस बारा हजार रुपयात. लावा ताकद. सिंगल घेणाऱ्याला पंधराशे रुपये. हे टेबल कोणाला लागत असतील तर घरपोच भेटून जातील. भरपूर थोडा स्टॉक उरला, भरपूर होता. कार्पेटचा भरपूर माल आलेला होता, आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. त्याच्यानंतर डायस पण भरपूर अवेलेबल आहेत. चला, कम बजेटमध्ये सोफा सेट चार हजार रुपये सोफा सेट, सोफा दोन खुर्च्या, लावा ताकद. आठ हजार रुपये सोफा, हा तीन तुकडे, हा विकलेला आहे, हा रिवायवेल आहे. भरपूर स्टॉक आलेला आहे आणि संध्याकाळी पण भरपूर येणार आहे. काचाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. चला लवकर या, लवकर घेऊन जा.
एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. फेसबुक, यूट्यूब सगळीकडे अवेलेबल आहे. सोफा सेट भरपूर अवेलेबल आहे. पुढच्याची ऑफर चालू आहे, एक वर्ष गॅरंटी सहित. लवकर या, लवकर घेऊन जा. चला, बाकी भेटू संध्याकाळी शॉर्ट व्हिडिओमध्ये. लवकरच एक नंबर कंडिशनमध्ये माल येणार आहे. वही चलाता है ना.